धाराशिव जिल्ह्यातल्या या छोट्या मोठ्या गावामध्ये अशा प्रकारचं अतिशय जोरदार अशा प्रकारचं स्वागत, मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी पाहायला मिळतंय. मराठ्यांचा ढाण्या वाघ, मराठ्यांची बुलंद तोप, मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं या धाराशिव जिल्ह्यामध्ये आगमन झालंय आणि मोठा पुष्पहार जेसीबीच्या माध्यमातून फुलांची उधळण करण्यात आलेली आहे आणि विराट अशा प्रकारचं स्वागत मराठ्यांच्या आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आपण स्वागत बघत आहोत. आपण बेंबळी गावाच्या पुढे आहोत आणि धाराशिव जिल्ह्यातून मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा प्रवास सुरू झालाय. या घडीची सर्वात मोठी बातमी आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये मराठ्यांचा बुलंद आवाज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत होतंय. अतिशय जोरदार अशा प्रकारचं स्वागत होतंय. मित्र हो, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर कॉमेंट्समध्ये होय म्हणून लिहा. आणि मनोजदादा जरांगे पाटील धाराशिव जिल्ह्याच्या दिशेने निघालेत. दादांनी धाराशिवच्या दिशेने चला असं या ठिकाणी आदेश दिलेला आहे. जेसीबीच्या माध्यमातून विराट प्रचंड स्वरूपात स्वागत या ठिकाणी झालंय आणि हा बघत आहोत आपण प्रचंड मोठा ताफा धाराशिव जिल्ह्याच्या दिशेनं या ठिकाणी निघालाय. माझा आवाज पोहोचतोय, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या गाडीच्या टायर खाली गावकऱ्यांनी नारळ ठेवलं होतं आणि अशा प्रकारचे या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत, मंगल कामना व्यक्त केलेल्या आहेत गावकऱ्यांनी. आपण बघत आहोत या घडीची लाईव्ह क्षणचित्र आणि सगळे मराठा बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत करून धाराशिवच्या दिशेनं या ठिकाणी निघालेले आहेत. अतिशय तुफान अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांचं मनापासून या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं देवळाली या गावामध्ये स्वागत झालेलं आहे. धाराशिव जिल्ह्यातलं हे आहे देवळाली गाव आणि या देवळाली गावामध्ये मराठ्यांचा ढाण्या वाघ, मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान स्वागत झालंय आणि हा शेकडो गाड्यांचा ताफा निघालाय धाराशिवच्या दिशेने. मनोजदादा जरांगे पाटील यांचं धाराशिव जिल्ह्याच्या दिशेनं आगमन या ठिकाणी सुरू झालंय. हा ताफा निघालाय धाराशिवच्या दिशेनं. थोडे थोडे पावसाचे थेंब या ठिकाणी पडतायत आणि वरुण राजाची या ठिकाणी या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतं.
आणि अशा प्रकारचा ताफा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा ताफा आपण बघतो आहोत. आणि मोटरसायकलवरती हा छोटासा मावळा या ठिकाणी आपल्याला हळुवारपणे या ठिकाणी पाहायला मिळतोय. मोठमोठ्या वाहनांमधून या ठिकाणी दादांच्या स्वागतासाठी फुलांची पुष्पवृष्टी या ठिकाणी करण्यात आली आहे. आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा ताफा निघाला आहे आता धाराशिवच्या दिशेनं आणि थोड्याच वेळात मनोजदादा जरांगे पाटील धाराशिवला पोहोचत आहेत. वाऱ्याच्या वेगानं या ठिकाणी निघाले. मित्र हो, चॅनल. आवाज अस्पष्ट येत आहे. पिक्चर क्वालिटी करून जय शिवराय. वारा आहे आणि वारा असल्यामुळे आवाजाचं त्या ठिकाणी थोडीशी अडचण आहे, त्यामुळे आपण आवाज थोड्याच वेळात स्पष्ट येईल. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचंड स्वरूपामध्ये वारा सुटलेला आहे, पावसाचं वातावरण आहे. जय जिजाऊ जय शिवराय, सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय. आपण बघतो आहोत मोटरसायकलवरती या ठिकाणी हे सगळे मावळे या ठिकाणी तुफान अशा प्रकारची रॅली, शेकडो वाहनांचा ताफा आता धाराशिवमध्ये दाखल होतोय. आपण बघत आहोत या घडीची लाईव्ह धाराशिवच्या आपण या धाराशिवमध्ये काही क्षणात या घडीची सर्व आपण बघतो आहोत आणि मराठा मावळे धाराशिवच्या मार्गक्रमण करतायत. मराठ्यांचा धान्यावा मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत आता या धाराशिवमध्ये होत आहे. हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. पुढच्या 6 मिनिटांमध्ये मनोजदादा जरांगे पाटील हे धाराशिवमध्ये दाखल होत आहेत. या घडीची सर्वात मोठी बातमी आहे. पुढच्या 10 मिनिटांमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील धाराशिवमध्ये दाखल होत आहेत. धाराशिव जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातला हा प्रवास आम्ही वेगळी मार्गे Pune लातूर, औसा, औसा वेगळी बेंबळीनंतर 3-4 गावं मागं आपण टाकलेली आहेत आणि आता आपण त्या गावामध्ये या ठिकाणी आहोत. त्या नाही, परंतु छोटंसं गाव आहे आणि या छोट्याशा गावातून आम्ही आता लोक अशा प्रकारचे टेम्पो टेम्पो भरून लोक या धाराशिवच्या दिशेनं या ठिकाणी असंख्य लोक आता धाराशिवच्या दिशेने वाटचाल करतायत. लोक या घडीला आपल्या किती लोक मागे बघतायत ते कॉमेंट्स मध्ये लिहा. माझा आवाज पोहोचतोय का हे देखील सांगा. या घडी बातमी बघत आहोत. मोटारसायकल रॅली निघालेली आहे. फोर व्हीलर गाड्या शेकडोच्या संख्येनं फोर व्हीलर गाड्यांचा ताफा धाराशिवच्या दिशेनं पुढे जाताना आपल्याला दिसतोय. आणि अगदी पुढच्या काही मिनिटात हे बघा, या ठिकाणी बॅनर लावलेले आहेत Chhatrapati Shivaji Maharaj आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे बॅनर. या ठिकाणी हा संघर्ष होता आणि या ठिकाणी धाराशिवकरांचं प्रेम, मराठ्यांचा आरक्षण संघर्ष जरांगे पाटील यांचा प्रेम या घडीची सर्व एक मराठा लाख मराठ्याचा जयघोष या ठिकाणी होतो आहे. आणि आपण अशा प्रकारे आता जवळजवळ या धाराशिव नगरीमध्ये आगमन शासकीय तंत्रनिकेतन धाराशिव आणि धाराशिव शहरामध्ये जवळपास आपण या ठिकाणी आता एंट्री केलेली आहे. धाराशिवच्या वेशीवर या ठिकाणी असंख्य मावळे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मनोज दादा जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी पांढऱ्या कलरच्या टी शर्ट मध्ये हे सगळे मावळे आपल्याला दिसत आहेत. विराट अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी धाराशिवकरांच्या वतीनं होत आहे. धाराशिवमध्ये आपण एंट्री केली आहे. तुफान विराट स्वागत आहे. मराठ्यांचं वादळ, मराठ्यांचा ढाण्यावाग, मराठ्यांचा बुलंद आवाज धाराशिवमध्ये दाखल झालेला आहे. आणि आपण पुढे बघतो उड्डाण पुलाच्या खाली प्रचंड स्वरूपामध्ये मराठ्यांचं हे वादळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या घडीची सर्व लाईव्ह दृश्य Dnyandev Kashid official YouTube चॅनलवरून आपण पाहत आहोत. मित्र हो, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, पुढे पाठवा आणि हे मराठ्यांचं भगवं वादळ या धाराशिवच्या वेशीवरती या उड्डाण पुलाच्या खाली मनोज दादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी ही हजारोंची गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला लाखोंची गर्दी त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट अशा प्रकारचं हे स्वरूप आपल्याला पाहायला मिळतंय. मनोज दादांच्या स्वागतासाठी या ठिकाणी हजारो मराठा मावळे दाखल झालेले आहेत.
पाठीमागे जर बघितलं तर पाठीमागे देखील मोठ्या प्रमाणात मावळ्यांची संख्या आपल्याला दिसते आणि शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन मराठ्यांचा हा वाघ आता धाराशिवमध्ये दाखल झालाय. धाराशिव नगरीतली ही लाईव्ह दृश्य आहेत. अतिशय विराट अशा प्रकारचं स्वागत. मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं स्वागत या धाराशिवमध्ये होत आहे. मित्रो, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त पुढे पाठवा. ताफ्यामध्ये आपल्याला अँब्युलन्स देखील या ठिकाणी दिसत आहेत, पोलीस व्हॅन समोर आहेत आणि मराठ्यांचा ढाण्या वाघ या धाराशिव नगरीमध्ये दाखल झालेला आहे. अतिशय जोरदार अशा प्रकारचं स्वागत या धाराशिवमध्ये या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. अतिशय जोरदार अशा प्रकारचं स्वागत. अण्णा, कसं स्वागत होतंय दादांचं? जंगी स्वागत आहे. एक मराठा लाख मराठा. नांदेडकर अजूनही लाईव्ह आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून या घडीची लाईव्ह दृश्य नांदेडकर बघतायत. बंधूंनो, आपण बघत आहोत या धाराशिवमध्ये ही प्रचंड विराट मराठ्यांची गर्दी. मराठ्यांचं हे भगवा वादळ या धाराशिवमध्ये उसळलेलं आहे आणि भगवी लाट आता धाराशिव शहरामध्ये थोड्याच वेळात या ठिकाणी दादांचं आगमन होत आहे. धाराशिव शहरातल्या या एंट्रीच्या ठिकाणी उड्डाण पुलाच्या खाली आपल्याला ही प्रचंड विराट अशा प्रकारची गर्दी, मराठ्यांचं हे भगवा वादळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. या ठिकाणी भगवे ध्वज तरुणांनी हातामध्ये घेतलेले आहेत. या ठिकाणी भगवे ध्वज या ठिकाणी फडकवले जात आहेत आणि विराट स्वरूपामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. एक मराठा लाख मराठाचा जयघोष जोरदारपणे सुरू आहे. पुण्यातून हडपसर येथून बांधव बघतायत, बीड, लातूर, अहमदपूर येथून बांधव लाईव्ह बघतायत. सर्वांच्या कॉमेंट्स घेतोय. Pune, हडपसर, हिंगोलीकर, नांदेडकर, अहमदनगर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक हे लाईव्ह बघतायत. मराठा हा हा अतिशय तुफान अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी आपण बघत आहोत. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं विराट स्वरूपातलं हे स्वागत या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी अण्णा अण्णा
हो नाही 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 सर राहिला.
हा छोटासा मावळा आपल्याला पाहायला मिळतोय.
मीडियाच्या गाड्या आहेत, ॲम्ब्युलन्स थोडं थांबव. थांबा थांबव. मीडियाच्या गाड्या आहेत, दिसत नाही त्याच्यामुळे हिला थांबू द्या, हिच्या मागं हिला थांबा.
सर थोडस कुठं शिक इथून इथून आतून नाही इकडं.
बसा बसा मध्ये बसा.
मध्ये नको, मध्ये नको ना, सनरूफ नाही ना.
मधून बाहेर घेणार ना, बसा ना.
हा इथून इथून असं.
हा बसा माझ्यासारखं.
हा हा
ओ ॲम्ब्युलन्स अरे पुढून जाता येते आपला. नाही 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 नाही. हो सर का?
2 मिनिट तुमच्या गाडी गेलो होतो, म्हणजे 2 मिनिट थांबा.
मराठ्यांचे भगवं वादळ आपण बघत आहोत धाराशिवमधून. आपण बघत आहोत मराठ्यांचे तुफान वादळ. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आणि या मराठा आरक्षण शांतता रॅलीमध्ये मराठ्यांचं हे तुफान वादळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आहेत. धाराशिवमध्ये दादांचं आगमन या ठिकाणी होत आहे. चला चला,
अरे ढकला ढकली करू नका रे.
चला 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 चला. प्रचंड गर्दी आहे मित्र हो, चालता येत नाही या गर्दीतून. इतक्या मोठ्या प्रमाणात लाखोंच्या संख्येनं धाराशिवकर एकत्रित आलेले आहेत आणि या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून बघतो आहोत. मीडिया रथामध्ये मी जाऊन बसणार आहे आणि तिथून तिथून ही सगळी दृश्य मी दाखवणार आहे, कारण या ठिकाणी रस्त्यावर कुठे उभा राहून ही दृश्य दाखवणं कठीण होऊन बसलेलं आहे. इतक्या मोठ्या प्रचंड विराट स्वरूपात या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आहे. एक मिनिट बाळा, उतरा आता, उतरा, बाकीचे उतरा. ओ स्वयंसेवक उतरा आता, आम्हाला स्वयंसेवक उतरा, आम्हाला सहकार्य करा. उतरा आता, सहकार्य करा आम्हाला. किंवा चला मीडिया पुढे घ्या. प्रचंड तुफान विराट अशा प्रकारची गर्दी आहे. मराठ्यांचं वादळ या धाराशिवमध्ये आलेलं आहे. रथ पुढे घ्या, रथ पुढे घ्या, रथ पुढे घ्या, रथ पुढे घ्या. दादा सांगतायत रथ पुढे घ्या, स्वतः दादा सांगतायत रथ पुढे घ्या. Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून हे मराठ्यांचं तुफान वादळ आपण या ठिकाणी बघत आहोत. ही प्रचंड गर्दी, शांतता रॅली, जनजागृती आणि शांतता रॅलीसाठी या धाराशिवमध्ये मराठ्यांचं हे तुफान वादळ या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आपण पाहतो आहोत. मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे तुफान विराट अशा प्रकारचं वादळ या धाराशिवमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. मित्र हो, पुढे मनोजदादा जरांगे पाटील यांचा मोठं प्रचंड क्रेन या ठिकाणी लावलेला आहे आणि प्रचंड असा सत्कार या ठिकाणी होणार आहे. आपण रस्त्याच्या पुलावरती बघितलं तर मराठ्यांची विराट अशा प्रकारची गर्दी तुम्ही जर बारकाईने बघितलं तर लक्षात येईल की मराठ्यांची विराट अशा प्रकारची गर्दी आपल्याला पुलावर देखील पाहायला मिळते आणि या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचा सत्कार होणार आहे. शेकडो नव्हे तर हजारो लाखो हात या ठिकाणी उंचावले जात आहेत, अभिवादन केलं जात आहे आणि मराठ्यांचा ठाण्यावाग मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान अशा प्रकारचं स्वागत या धाराशिव नगरीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतंय. लोक मोठ्या प्रमाणात आहेत. मित्र हो, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, एक आम्हाला तुमची ताकद आणि बळ आणि ऊर्जा देण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मराठ्यांचा हा बुलंद आवाज, मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं तुफान स्वागत आई तुळजाभवानीच्या या धाराशिव जिल्ह्यामध्ये मनोज दादा जरांगे पाटील यांचं हे विराट स्वागत या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. या घडीची सर्वात मोठी लाईव्ह क्षणचित्र आपण या ठिकाणी बघत आहोत. ए दादा, खाली उतर रे दादा.
आपण हत्तीला कॅमेऱ्याची आडवं.